नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या राशी भविष्याच्या या खास कार्यक्रमामध्ये. आज आपण बोलणार आहोत मिथुन राशींच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना 2025 हा कसा जाणार आहे याविषयी. तर मिथुन राशीचे लोक हे बुद्धिमान, संवादकुशल, जलद निर्णय घेणारे आणि नव्या संधींना सदैव तयार असणारे असतात. चला तर मग पाहूयात ऑक्टोबर महिन्यात त्यांच्या जीवनात कोणते बदल घडणार आहेत. करिअर आणि व्यवसाय. ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी व्यावसायिक क्षेत्रात नवीन दारे उघडणारा ठरणार आहे. नोकरीत असलेल्या लोकांना नवे प्रोजेक्ट मिळतील, ज्यामुळे तुमची ओळख वरिष्ठांकडे अधिक मजबूत होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना भागीदारीचा फायदा देणारा आहे. मात्र निर्णय घेताना घाई करू नका. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एकदा मोठ्या करारातून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. या महिन्यात पैशाचा प्रवाह हा स्थिर राहील. अचानक मिळणाऱ्या उत्पन्नामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. गुंतवणुकीसाठी मधला काळ म्हणजेच दुसरा आणि तिसरा आठवडा हा उत्तम असणार आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, नाहीतर शेवटच्या आठवड्यात ताण जाणवू शकतो. शिक्षण आणि करिअर घडवणारे विद्यार्थी. विद्यार्थ्यांसाठी हा महिना विशेष लक्ष केंद्रित करण्याचा आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रगतीची संधी मिळेल. परदेशी शिक्षणाच्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठीही हा महिना अनुकूल असणार आहे. स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्यांनी मित्रांच्या गप्पांमध्ये जास्त वेळ घालवू नये. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवन. प्रेम संबंधामध्ये असलेल्या लोकांसाठी हा महिना गोडवा आणणारा ठरेल. गैरसमज दूर होतील आणि नात्यात हा विश्वास वाढेल. विवाहितांसाठी कौटुंबिक वातावरणात आनंददायी राहील. मात्र घरात लहान सहान वाद टाळण्याची काळजी घ्यावी. पालकांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने ऑक्टोबर महिना एकूणच चांगला आहे. मात्र ऋतुबदलामुळे सर्दी, खोकला किंवा त्वचेचे त्रास होऊ शकतात. तुम्ही नियमित व्यायाम करणे, योग आणि प्राणायाम केल्यास सर्व काही सुरळीत राहील. मानसिक ताण वाढू शकतो, त्यामुळे ध्यानधारणा करण्याची गरज आहे. प्रवास आणि शुभ संधी. या महिन्यात नोकरी किंवा व्यवसायाच्या कारणाने प्रवासाची संधी येईल. हा प्रवास तुम्हाला नवे संपर्क आणि लाभ देऊन जाईल. धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवासाची संधी मिळाल्यास त्याचा आनंद घ्यावा. महिन्याचा खास सल्ला मिथुन राशिकांसाठी. नवे निर्णय घेताना वरिष्ठांचा सल्ला घ्या. खर्चांवर नियंत्रण ठेवा. नकारात्मक विचार दूर ठेवून आत्मविश्वास वाढवा. आरोग्य आणि कुटुंब यांचा समान महत्त्व द्या. एकूणच पाहता ऑक्टोबर महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी प्रगतिकारक आणि संधींनी भरलेला असेल. करिअर, व्यवसाय, नाती आणि आर्थिक स्थिती यामध्ये सकारात्मकता बदल होईल. मेहनतीसोबत संयम ठेवल्यास नक्कीच यश तुमचं असेल. धन्यवाद.